जय गोमाता. प्रत्येकाने आपली लाईफस्टाईल चेंज करावी, कारण प्रत्येकाला कुठला ना कुठला आजार येऊ लागलेला आहेत आणि तो आजार जर घालवायचा असेल तर फक्त सकाळी दहाला जेवण करा आणि संध्याकाळी सहाच्या अगोदर जेवण करा. म्हणजे दोन्ही जेवणाच्या मध्ये आठ तासाचा गॅप होतो. रात्री सूर्य मावळला की काही खाऊ नका, कारण रात्रीचं जेवण बंद करा. सूर्य आहे तोपर्यंत जेवायचा प्रयत्न करा. रात्री तोंडात कुठलाही घास घालायचा नाही आणि सकाळी आठ नंतर पण तुम्ही जेवू शकता ते संध्याकाळी सहापर्यंत. दोनच वेळेस जेवा. तुमच्या शरीराचं घड्याळ जे आहे ते बिघडलेलं आहे, त्याला दुरुस्त करायचं असेल तर तुम्ही घरच्या घरी करू शकता. यासाठी प्रत्येकाचा कुठला कॅन्सर असो, बी पी असो, शुगर असो, हार्टचा असो, कुठलाही प्रॉब्लेम असो, तर तुमचा तो रिव्हर्स व्हायला सुरुवात होते. कशी होते ते आपल्या व्याख्यानामधून पण ऐका आणि अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा नंबर कॉल करा. एवढंच करा की जे तुम्ही खाताय तेच करा, फक्त नॉनव्हेज बंद करा आणि तुमचं जे खाताय तेच खा. त्याच्यानंतर पुढच्या लेक्चरमध्ये काय खायचं आणि काय नाही खायचं हे सविस्तर सांगतो. धन्यवाद. जय गोमाता. नव्याण्णव एकोणसत्तर एकतीस तेहतीस सत्त्याण्णव.